वाद्यांचा गजर, फुलांची उधळण आणि शाहू छत्रपतींचा जय जयकार अशा जल्लोषी वातावरणात kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील गावांमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती यांचे स्वागत करण्यात आलं. त्यांच्यासह kolhapur दक्षिणचे आमदार ruturaj patil यांनी मंगळवारी सांगवडेवाडी, गडमुडशिंगी, न्यू वाडदे, चिंचवाड अशा विविध गावांचा दौरा केला. या गावातील प्रचार दौऱ्यात नागरिकांनी उत्स्फूर्त स्वागत करतानाच प्रचंड मताधिक्यानं शाहू छत्रपतींना निवडून आणण्याचा निर्धार बोलून दाखविला. दरम्यान, शाहू महाराज आगे बढ़ू, हम तुम्हारे साथ है, सतेज पाटील आगे बढ़ू, हम तुम्हारे साथ है, ruturaj patil आगे बढ़ू, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दळण आ मात्रा ण ला आ मात्रा. जीवाचे रान करू आणि शाहू छत्रपतींना निवडून आणू अशी घोषणा आमदार ruturaj patil यांनी केली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.